नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सोलापूरातील आक्कलकोट रोडवरील वात्सल्य वृध्दाश्रम येथे श्री गुरुदत्त नारायण जाधव यांनी परिवारासह भेट दिली व कैलासवासी नारायण जाधव यांच्या स्मरणार्थ आश्रमातील वृद्ध महिलांना चादर व सतरंजीचे वाटप केले व सौ जाधव यांनी तिळगुळ देऊन आशीर्वाद घेतले. यावेळी.
बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.